करण्या थांब, 2 मिनिटात लग्न उरकन आपलं.
ए बालिया, तुला काही यालपीठ लागलं काय? मला काय तुझं सगळं लग्न जपळ.
बंड्या, तुझ्या लग्नासाठी आहे ना सगळे प्रयत्न करून झाले. हा पार आहे ना पाहुण्या रावळ्यांच्या हातापाया पडलो, नको नको ते करून बसलो, एजंटला पैसे देऊन बसलो, हा नको नको ते कुटाने केले, याचे त्याचे बोलणे खाल्ले पार, तरी काय तुझं लग्न व्हायना. तुला कोणी पोरगी द्यायना आणि तुझं लग्न ठराना.
हा ना, मार बी खाल्ला लय जणाचा राव आपण.
मग काय, मला तर वाटतंय ना शेवटचा एक पर्याय तेवढा तू करून बघ.
काय रे?
सरकारने ना समलिंगी विवाह कायद्याला परमिशन दिली.
समलिंगी विवाह?
हा.
समलिंगी विवाह म्हणजे काय?
अरे म्हणजे पोर पोरासोबत आणि पोरी पोरींसोबत लग्न करू शकतात, त्याला म्हणते समलिंगी विवाह कायदा. तू आपलं गावातलं आहे ना एखादं चांगलं पोरग बघ आणि त्याच्यासोबत लग्न करून टाक.
आयला होय, पण लेकर कशी होत असतील?
अरे लेकलं होते, त्याला काय नाही एवढं. आता हे बघ, सरकारने एवढा मोठा कायदा केलाय म्हणल्यावर लेकरांसाठी पण काहीतरी तरतूद केलीच असेल ना.
होते ना लेकर?
हा होते.
गोळ्या धन्यवाद, thank you गोळ्या, लय काळजी राव तुला माझी. हा?
अरे बास का, मित्राची काळजी मित्रालाच असते. मग हा चालेल.
आता आता डायरेक्ट लग्नात ये माझ्या.
नमस्कार. कधी रविवारी?
सरपंच.
एक मिनिट.
अहो सरपंच, माझा ऐका ना, महत्वाचं आहे राव.
अरे थांब ना एक मिनिट, पाहुण्यांचा फोन आहे.
काय पाहुण्याला पुन्हा बोलताना माझा ऐका.
बरं बोल चल.
हे बघा सरपंच, समजा पोरांनी पोरासोबत लग्न केलं तर याला कायद्याने मान्यता आहे का?
हा आहे.
आहे ना?
आहे रे बाबा. हा ठीक आहे ठीक आहे.
करण्या थांब, 2 मिनिटात लग्न उरकन आपलं.
ए बालिया, तुला काही यालपीठ लागलं काय? मला काय तुझं सगळं लग्न जपळ.
करण्या थांब, अगं मध्ये पकड त्याला, पकड.
थांब करण्या, काय केलं तू? खरं सांग मला, काय केलं?
अरे तो का पळतोय माझ्या माग माहिती का?
का?
माझ्या सगळं लग्न काय त्याला.
अयो पळ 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 पळली पळ.
अगं ए मध्ये का सोडलं का त्याला?
मला सांग, तू का त्याच्या मागं पळायलास ते?
लग्न करायचं मला त्याच्यासोबत.
म्हणूनच सोडलं मी त्याला. अरे बंड्या, काय तुला कळतं का नाही? आणि काय वेळ आली तुझ्यावर पोरासोबत लग्न करायला?
मध्ये तुला त्याच्यातली आहे ना शून्य अकल आहे, तुला काहीच कळत नाही. आता सरकारने आहे का पोरा पोराचं लग्न करायला मान्यता दिली आहे, माहिती का तुला? हे बघ, एकदा का माझं लग्न झालं ना, गावातल्या सगळ्या पोरा पोराचे लग्न लावून देतो, म्हणजे एक बी पोरगा रिकामा राहणार नाही, लाईनच लावितो. तो आता नाही ना लग्न केलं माझ्यासोबत, आता त्याच्यासोबत तरी करू दे मला.
ए बाबा, काय तुला काय करायचं ते?
करण्या थांब.
ए पूजे पूजे, ते पाट्या लाडू.
का?
अरे ते माझ्या सगळं लग्न करायचे म्हणते.
शी.
अरे शेबी नको करू त्याला, अरे.
ए थांब बंड्या, थांब थांब थांब.
ए अगं करण्यासोबत लग्न करायला मग तू कर लग्न माझ्यासोबत.
कुठे चालला? शी, मी नाही करत.
हा तू नाही करणार?
अगं तुला सांगू का आता मी काय प्लॅन करणार आहे? गावातले जेवढे बी आपले संड्या पोर आहेत का संड्या, त्या सगळीची एक टोळी करणार आहे अशी, आणि त्यांच्या एकमेकामध्ये लग्न लावून देणार आहे.
देवा,
गावात नवरदेव शिल्लक ठेवणार नाही मी. मला काय वाटतंय कधी कधी माहिती का, सरकारने जी ही समलिंगी कायदा आहे ना की लग्न करायचा, पोरा पोराचे लग्न, ते माझ्याकडे बघूनच केला असणार आहे. मग जर ह्याचा मी फायदा नाही उचलला तर सरकारचा लॉस आहे का नाही? आहे का नाही लॉस सांग मला, आहे का नाही?
तुलाच माहिती आता ते.
हा जाऊ का मग मी? ते करते लग्न
हा जा, नाही निघ.
करण्या, लग्नानंतर तू म्हणशील तिकडे फिराय घेऊन जातो तुला, थांब. हे बघ, हे असं आहे आमच्या भावकीच.
काय झालं?
आमच्या भावकीला तर काय देणं घेणंच नाही, सुखाचं बी काय देणं घेणं नाही आणि दुखाचं बी काय देणं घेणं नाही.
ए अरे बाबा, असं काय बोलतो? काय केलं आता मी?
तो करण्याला आता का नाही अडविलं?
आता मला माहिती का त्याला अडवायचे म्हणून तिकडून आरडत पळत सुटायचं ना, करण्याला थांबव करण्याला थांबव, तर अडवलं असतं मग मी. का अडवायचं होतं त्याला?
लग्न करायचं होतं मला त्याच्यासोबत.
ए, आता हे पार बावकीच्या चवा घालवायला लावले राव. त्या बापान लग्न केलं का त्याच्या का पोराबरोबर?
मग अरे आता आता आहे ना सरकारने मान्यता दिली ना त्याला.
इथं माणसाची गणगण असते, वेगळंच काय चालू असतं. पळ जातो येतो पळ जा ना. इथं माणसाची वेगळी गणगण आणि याचं कोणाचं पोराबरोबर लग्न करायचे यार शान.
चल येऊ का रे? हा ठीक आहे.
अहो सरपंच इकडे कुठे हिंडताय? मी घरी शोधित होतो तुम्हाला.
अरे रंगाकडे आलतो, थोडं जरा काम होतं त्याच्याकडे.
अहो एक तास झाला नुसता पळत आहे मी.
काय झालं?
अहो ते बांडे हार घेऊन लागले माझ्या माग आणि म्हणते लग्न करा तुझ्या संग. तर मग आलं.
बंड्या, ए
सरपंच सरका तुम्ही, सरपंच तुम्ही मध्ये मध्ये करू नका तुम्ही सरपंच.
ए यार बंडू थांब, काय करतो तू हे?
लग्न करायचंय मला करण्यासोबत.
कुणासोबत? येडा यार तू.
काय झालं?
अरे पोरासोबत कुठं लग्न करीत असतात का?
अहो सरपंच, अहो मी सकाळी गोळ्याला विचारलं, तो गोळ्या म्हणला बाबा कायद्याने कसं परवानगी दिली बाबा पोरा पोराचं लग्न करायला. आणि मी सकाळी तुम्हाला विचारलं होतं, विचारलं होतं का नाही? तर तुम्ही ते हो म्हणले का नाही?
अरे हो बांड्या, सरकारने परवानगी दिलेली आहे समलिंगी विवाहाला.
मग मग मग
अरे पण तू काय करण्यासंग लग्न करतो का मग?
आता करण्या कसं आहे माहिती का, करण्या किती मेहनती पोरगा आहे, प्रामाणिक पोरगा आहे, हाय का नाही? हाय का नाही?
हा आहे ना.
मग मला गावात एकमेव तो चांगला पोरगा वाटला, म्हणून मी विचार केला की करण्यासोबतच लग्न करावं म्हणून.
अरे पण मला सांग आता तुमचं लग्न झाल्यानंतर नवरा कोण, बायको कोण?
नाही ते अजून आमचं ठरलं नाही, लग्न झाल्यावर बसून ठरवू ना आम्ही, त्याच्यावर सविस्तर अशी चर्चा करू आणि मग ठरवू की नवरा कोण होणार आणि बायको कोण होणार आहे म्हणून. हा
बांड्या, त्या करण्यासोबत काय मी तुला लग्न करून देणार नाही, कळलं का?
काय हे बघा सरपंच, तुम्हाला सांगायला लागलो मी, हे बघा तुम्ही असं सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल तुमच्यामध्ये गुन्हा नोंद होईल ना तुमच्यावर. हा
आयला बांड्या, ते तो ठीक आहे, म्हणजे जे म्हणतो ते बरोबर आहे बरं का, पण त्या कायद्यामध्ये अशी एक तरतूद आहे की दोघ जण पुरुष लग्न करतात ना, तर त्या दोघांची पण संमती पाहिजे, दोघांची परवानगी पाहिजे त्या लग्नाला.
हा हा हा, मग माझी आहे ना मग.
बरं तुझी परवानगी आहे पण करण्याची आहे का?
हा
त्याला विचारलं का तू?
हे आहे का रे?
अजिबात नाही, माझी नाही परवानगी.
या बाग करण्याची परवानगी लग्नाला नाहीये. तू जर जबरदस्ती त्याच्या संग लग्न करायचा प्रयत्न केला ना, तुझ्यावर कायद्याने गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तू आतमध्ये जाऊ शकतो.
अयो असं बी होईल होय.
हा मग
आईला मग आता मला मग दुसरं पोरग शोधावं लागेल राव माझ्यासोबत लग्न करणार.
म्हणजे तू पोरासोबतच लग्न करणार आहे का?
मी पोरासोबतच लग्न करणार आहे.
शिट यार.
काय झालं
अरे ते आमच्या पाहुण्याला आहे ना तो फोटो पाठवला होता, तर तो म्हणला होता चांगली सुंदर पोरगी आहे, ग्रॅज्युएट झालेली, आणि त्यांना बंड्या आवडला पण होता. म्हणले आम्ही बघायला येतो आणि बंड्या संग डायरेक्ट लग्न करून देऊ, पण तुला आता पोरासंगच लग्न करायचे तर मग आता काय आपण काय करू शकत नाही.
सरपंच? माझा तुमच्यावर विश्वासच नाही राहिला. तुम्ही दरवेळेस असंच म्हणतात मला पोरीसोबत लग्नच करायचं नाही, मी माझा पोरगा हुडकी तुम्ही लग्नासाठी.
का बरं? अरे खरे आयला करण्या, हे उतावळा नवरा गोड गेला, बाशिंगच्या पुढची तारा झाली रे याची. हा आता पोरगी पोरगी भेटत नाही म्हणून पोरा संग याला लग्न करायचं.
अहो वाचलो. अहो सरपंच तुम्ही होता म्हणून वाचलो, नाही त्या बंड्याने आज मला पळू पळू मारला असता.
ए तू जा बरं इथून, इथं तुला काय चाललंय तेच काय कळा ना. तर
आपण मी काय म्हणतो ते तर ऐकून घ्या.
बंडू त्याला दे बरं काढून.
ए, उठ.
ए, जा उठ पळ.
जा बाय. उठ इथून.
सरपंच तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे बरं का.
बाबा आपण काय करू माहिती का, ते माळ रानाव आहे ना 100च झाडं लावू. काय होईल माहिती का, पाणी पण मापात देता येईल. ही आपली पोर आहे ना व्यायामाला जातात ना, ती सकाळच्या पारी देते ना पाणी झाडांना, आहे का नाही?
golu dada वाईस तुमची ताकद कमी पडते हो. तुम्ही एक काम करा, खुराक चालू करा. खुराक चालू करा की ताकद येईल. मग गावातल्या लोकांना तुम्ही असं दान करसाल ना सुट्टीच नाही.
खाणार राव करण्या, मला पण आहे ना त्यांना लय दणकुशी वाटते. अरे हा ना राव, चार चौघातून उठवलं राव मला, भरसभेतून उठवून लावलंय.
अहो किती वाईट दिलाय तुम्हाला मागायचं त्याने.
असं काय ही कोणती पद्धत आहे राव?
तुम्ही आहे ना खुराक चालू करा. खुराक चालू केल्याशिवाय तुम्हाला ताकद येणार नाही. एकदा तुमच्या अंगात ताकद आली ना golu dada, तुमच्या नादीच कोण नाही लागायचं.
खुराक चालू करायचं म्हणतो.
हा
बरं चालतंय, चल आपण गावात जाऊ आणि गोळी पेंट घेऊन येऊ.
ओ golu dada, गोळी पेन जनावर खात्यात, माणसं खुराकामध्ये काजू बदाम केळी पिस्ता हे खात्यात.
होय का?
हा
मग नेमकं काय आणायचं?
आता तुम्हाला पुरवून ते आणू.
बरं चालेल, केळी आणू मग.
चला मग गावातल्या लोकांना दाखवूच आपण.
चालतंय चल. आता बघतोच एक एकाकडे.
ओ golu dada, एक केळ खाल्लं तुम्ही, ताकद आली का?
हा करण्या ताकद येते ना हळूहळू, थांब ना.
येते का दादा?
हा
एकाच खावा मग. आली का
अरे येते ना हळूहळू, थांब ना.
दादा? एक घास खावा.
अक्का तोंड नको ना भरू.
अहो ताकद आली पाहिजे ना.
हा येते
आली का ताकद?
येते. अरे जरा
दादा बघ आता आली वाटते, आता आली वाटते.
करण्या ताकद आली बघ आता.
चला मग त्याला सबक जाऊ.
अरे सबक दावायला थांब जरा. हे बघ, आधी आपलं माझ्या घरी जाऊ, बायकोचा आशीर्वाद घेऊ. म्हणजे कसं मोहिमेवर जायच्या आधी जरा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे.
अजिबात तुमच्या घरी जायचं नाही आशीर्वाद घ्यायला. अहो तुमच्या कामाला पहिला विरोध तर तुमच्या घरच्याचाच असतोय.
आता विरोध नसणार, कारण आता मी लय मोठ्या मोहिमेवर चाललोय ना, तिला माहिती आहे आता माझ्या अंगात ताकद आली, त्यामुळे ती विरोध नाही करणार.
नाही करणार ना?
नाही करणार.
चला मग पाटकेस.
चल. करणे ताकद कमी पडायला लागली रे जरा.
आता बघ बरं आली का?
अरे नाही रे, तरी पण कमीच पडायला लागली.
आता
अरे नाही रे करण्या, कमीच पडती ताकद.
आता बघ बरं.
अरे करण्या, केळी मला चार, तू कुठं खातोय?
हा
तरी म्हणतो मला ताकद काय आहे ना.
हा धरा धरा.
आता ताकद येईन बघ.
हा चला.
चल बायको, आशीर्वाद दे.
हा.
गावातल्या लोकांना आहे ना लय माज आलाय, जरा त्यांचा माज उतरतो.
आता हे काय नवीन खूळ घेतलंय डोक्यात? काय माज बीज उतरायचं नाही कुणाचा, उगा मोकार भांडणं घेऊन येताल घरी, कुठं जाऊ नका तुम्ही.
अगं बायको, हे खोळबीळ नाही, ताकद आली आपल्या अंगात. आणि ना घरी भांडण बिन्न यायचा विषय सोडून दे, सगळे ना बाहेरची बाहेरच मिटवणार मी, घरी अजिबात येणार नाही.
हम्म. माहिती आहे ना मला तुम्ही काय काय दिवे लावता ते.
बायको तू टेन्शन नको घेऊ. हे ना आज अख्खं गाव मी साफच करीत असतो, माझा अपमान करीत आहेत काय गोळ्याचा. तू फक्त आशीर्वाद दे मला, आलोच मोहीम फत्ते करून मी.
ओ भाऊजी, तुम्ही काय यांच्या माग माग चालता, त्यांना नीट समजून सांगायचं तर.
golu dada बघितलं का, तुमच्याच घराचा विरोध आहे पहिल्यांदा.
ए करण्या, तू शांत बस. बायको आशीर्वाद दे फक्त, आलोच लगेच.
हा. काय आशीर्वाद बिशीर्वाद नाही, इथं रानात कामं पडली ती करा पहिली.
बरे बघ बायको, आता आहे ना माझ्या अंगात लय ताकद आली, गावकऱ्यांचा आहे ना असं सापच करतो आणि लगेच तुझं काम करायला येतो, अर्ध्या तासात रिटर्न येतो.
अर्ध्या तासात वापस आले पाहिजे.
अगं आलोच.
हम्म.
चल रे करण्या.
लवकर या आणि भांडणं घेऊन येऊ नका आणि कोणाचा मार बी खाऊ नका.
होय golu dada, जिरवायची सुरुवात पहिली कुणापासून करायची?
हा, पहिली सुरुवात बांड्यापासून करायची.
हाणायचं का त्याला?
अरे हाणायचं नाही, तू फक्त माझ्या मागे चल आणि मी सांगेन तसं करायचं फक्त तू. चल.
जरा एक घास खा, ताकद येईल.
म्हणजे ए म्हणजे थांब, त्या गोळ्याला काय समजून सांग बरं.
काय रे आता काय झालं?
आता सगळ्या गावाला माहिती आहे माझ्या घराची चौकट हलती ती. अगं माझ्या चौकटीला दोरी बांधून त्या तुषाच्या ट्रॅक्टरला बांधली आहे.
हा.
अख्खी चौकट उपसली माझी
अरे देवा, नाही नाही म्हणताय माणसाने कुठं ना केला शेवटी.
आयला बरं झालं तू भेटली इथं.
हा.
ए मांदा, अरे ते गोळ्याला समजून सांगा अरे व्यवस्थित. हा मला तर नाकी नव आले बाबा त्याला समजून सांगता सांगता.
काय झालं?
अरे ते आमचं कुत्रं कसलं डेंजर आहे माहिती आहे ना, ते रंजाबाईच्या खुराड्यात सोडलं.
हा.
अरे त्या खुराड्यात कोंबड्या होत्या 10-15, त्या कुत्र्याने सगळं फस्त करून टाकल्या.
कुत्रीने.
हा ते रंजाबाई आली ना घरी भांडायला, म्हणली माझ्या 15 कोंबड्या खाल्ल्यात, म्हणली 10,000 रुपये पाहिजे. आता तिचं एवढं मोठं नुकसान झालं म्हणलं, आता दिलं तिला 10,000 रुपये.
बापरे.
हा
ए तुषार तुषार, काय काय झालं?
ते बंड्यान ट्रॅक्टरची माझी हवा सोडली माहितीये का?
होय.
हा ए, थांब.
अरे
मांदा, तू तुझ्या भाषेत आहे ना सांग बाबा त्याला.
हा.
आता मी ना त्याला सांगून सांगून वैतागलोय. आता ते काय बारीक आहे का रे सांगायला, सांग बरं. हा
सरपंच, मला ते सांगत होते की तुम्ही चार चौघातून त्यांना उठवून दिलं, हुसकून दिलं, खरंय का हे?
अरे हा, सकाळी आमचा विषय चालला होता. आपण त्याला मी आम्ही काय असं बळजबरी नाही केली त्याला, असं प्रेमाने फक्त म्हणलं जा यार तू उठून इथून.
हो पण कशाला म्हणायचं चार चौघात? तुम्हाला माहिती ना ते माणूस कसं आहे, डोक्यात राग घालून घेते म्हणून. बरं जाऊ द्या, सांगते मी त्यांना समजून.
आयला. हा ठीक आहे, चालतंय.
हा बघते त्यांच्या.
हा.
ओ थांबा तुम्ही, पहिले थांबा तुम्ही,
ओ golu dada, हे तुमच्या घरचा विषय आहे. तुम्ही तुमचं भेटू, आम्ही चाललो.
ए करण्या थांब यार, मला सोडून कुठे चालला?
थांबा म्हटलं, थांबा. तुम्हाला मी सांगितलं होतं ना भांडणं घरापर्यंत आली नाही पाहिजे. काय कुठं ना करून ठेवला तुम्ही?
अग बायको, त्या गावातल्या लोकांनी मला चार चौघातून हुसकून दिलं, मग मी काय करू? त्यांनी माझा एवढा मोठा अपमान केला आणि मला माहितीये मी किती खाल्लं ना तरी गावातल्या लोकांनी एवढी माझ्या ताकद येणार नाही. मग मी काय केलं, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, त्याचा वापर केला मी.
होय ना?
हा
चला तुम्ही घरी, तुम्हाला दाखवतेच चांगलं.
हा, मला माहितीये तू घरी नेऊन काय करणार आहे. घरी नेऊन मला हाणणार तू, पण बाहेर हाणणार असेल ना तर गावातले चार लोक तुलाच नाव ठेवतील, बघा बायको नवऱ्याला हानी ती. आणि घरात नेऊन जर हाणणार असेल ना तर घराला टाळ आहे, मी चावीच देणार नाही आणि तुला सांगणार बी नाही कुठे ठेवली ते.
अरे देवा.